नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण आत्तापर्यंत म्हणजे कालपर्यंत अतिशय महत्त्वाच्या सेवा केल्या, आपल्याकडनं त्या घडल्या. आपल्या घरामध्ये कोजागिरी पौर्णिमा साजरी केली, माता लक्ष्मीच्या ज्या काही सेवा तुम्हाला करणं शक्य झालं त्या तुम्ही केल्या. आता दिवाळीची सेवा, माता लक्ष्मीच्या प्राप्तीच्या सेवेमधली सगळ्यात महत्त्वाची सेवा जी ही वर्षातून एकदाच केली जाते आणि त्या सेवेबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. कृपया करून हा व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. तर सगळ्यात आधी ही सेवा काय आहे? दिवाळी संच जो केंद्रामध्ये मिळतो, तुमच्या जवळपास जे काही केंद्र असेल तर तिथून तो तुम्ही संच आणायचा आहे. ज्या महिला वर्षानुवर्ष ही सेवा करतात त्यांना या सेवेचा अनुभव आहे. वर्षभर अखंड लक्ष्मी वास करते, माता लक्ष्मीची, आई भगवतीची आपल्यावर अखंड कृपा राहते. आता सेवा थोडीशी मोठी आहे, वेळ घेणारी आहे, नीट ऐकलं तर समजेल. बघा, मागच्या वर्षी ज्यांनी दिवाळी संच घेतला होता त्या दिवाळी संचमध्ये एक असं प्रिंट मिळतं की त्याच्यामध्ये सगळं दिलेलं आहे. तुमच्याकडे जर तो मागच्या वर्षीचा दिवाळीचा संच असेल आणि आता नवीन दिवाळी संच घ्यायची गरज नाही, कारण तुमच्याकडे सगळं आयतं म्हणजे फक्त कमलगड्डेचे मणी आपल्याला लागतात. तो प्रिंट असेल त्यामध्ये पूर्ण माहिती आहे, त्याच्याबरोबर पिवळी मोहरी लागते, त्याचसोबत महाराजांची रक्षा लागते, पंचगव्य लागतं किंवा जो काही आपल्याला गोमूत्र किंवा जे आहे ते आपल्याला सुट्टं मिळतं. जर तुम्ही डायरेक्ट दिवाळी संच ऑर्डर करायचा तुम्हाला असेल तर तुम्ही तो देखील करू शकता, केंद्रामधून तो तुम्ही आणू शकता. त्याच्यामध्ये धूप आहे, नवीन काहीतरी साबण ॲड केलेलं आहे, पोटली पण ॲड केलेली आहे आणि तुमच्या जवळपासच्या केंद्रामध्ये तुम्हाला ते मिळतं. त्याच्या ह्या वर्षी किमती वाढलेल्या आहेत. मागच्या वर्षी तो 101 रुपयाला मिळत होता, पण ह्या वर्षी त्यांनी तो 251 का काहीतरी रुपयाला केलेला आहे, म्हणजे किमती वाढलेल्या आहेत. हा कोणताही प्रमोशन व्हिडिओ नाही, कारण ही केंद्रातली सेवा आहे. आपण बरेच लोक ही सेवा सांगत असतील, पण ही सेवा केंद्रातली आहे. जवळपास केंद्र असेल तर तुम्ही तिथे संपर्क करून किंवा तुम्हाला जर आणता येत असेल स्वतः जाऊन किंवा कोणाकडनं तरी मागवून तर तो तुम्ही आणू शकता. आणि आपण बरेच लोक आता ही सेवा सांगत असतील, पण ही सेवा केंद्रातली आहे आणि प्रत्येक महिला तिच्या घरामध्ये ही सेवा वर्षानुवर्ष करत असते. खूप सुंदर सेवा आहे, उच्च कोटीची सेवा आहे. ज्यांच्याकडे सगळं सामान आहे त्यांनी फक्त कमलगड्ड्याचे मणी आणावे, कारण ते खूप महत्त्वाचे काम करणार आहे. कमलगड्ड्याचे मणी, त्याच्यावर आपल्याला ती सेवा करायची आहे. ज्यांना कमलगड्ड्याचं मणी घ्यायचं आहेत आणि ज्यांच्याकडे पंचगव्य वगैरे आहे त्यांनी ना आपल्या जवळपास जे धार्मिक सामान मिळतं त्या दुकानामध्ये तुम्हाला ते मिळून जातील. मणी आणि पिवळ्या मोहरीसुद्धा मिळून जातील, पंचगव्यसुद्धा मिळून जाईल. हे संचामध्ये जर बाकीचं सामान शिल्लक असेल आणि तो ते पॉम्पलेट म्हणतो आम्ही, त्याच्यावर पूर्ण माहिती असते, ते जर आपल्याकडे मागच्या वर्षीचं असेल तर त्यांनी फक्त इतकंच घ्यायचं आहे. आणि नंतर जे काही नवीन लोक आहे ना त्यांनी ना पूर्ण व्हिडिओ बघितला की तुम्हाला समजेल की आपल्याला कालाष्टमी 13 तारखेला आहे. 13 तारखेपासून 20 तारखेपर्यंत म्हणजे 8 दिवस ही सेवा करायची आहे. 13 ते 20 तारखेपर्यंत, कालाष्टमी ते अमावस्यापर्यंत तुम्हाला ही सेवा करायची. कालाष्टमीला सुरुवात करायची आहे. आणि जर तुम्हाला काही कारणाने कालाष्टमीला सुरुवात करणं झालं नाही तर आपण दुसऱ्या दिवशी ही सेवा चालू करू शकतो. आपण 21 तारखेपर्यंत देखील ही सेवा करू शकतो. आणि जर 13 तारखेला करणं शक्य झालं नाही त्यांनी 14ला करू शकता. आणि तुम्हाला 21 तारखेला सेवेची सांगता करायची आहे. आपल्याला हवनयुक्त 20 तारखेपर्यंत नाही, सॉरी, 21 तारखेपर्यंत आपल्याला ही सेवा कंटिन्यू करायची आहे. 21 तारखेला सेवेची सांगता करायची आहे. आपल्याला ही सांगता हवनयुक्त करायची आहे. हवन करायचं असतं. ज्यांनी 13 तारखेला सेवेला सुरुवात केली त्यांनी 20 तारखेला हवन करायचं आणि 14 तारखेला ज्यांनी सुरुवात केली त्यांनी 21 तारखेला हवन करायचं आहे. कारण नरक चतुर्दशी ही 20 तारखेला आलेली आहे आणि लक्ष्मी कुबेर पूजन हे आपल्याला 21 तारखेला करायचं आहे. अर्थात अमावस्या ही संध्याकाळी 5:55 संपते. आता ही सेवा काय आहे तुम्हाला सांगते की या सेवेचं काय नियम आहे. तर अर्थात जर तुम्ही सेवा करणार असाल तर तुम्हाला मांसाहार पूर्ण वर्ज आहे. या कालावधीमध्ये घरातल्यांनी सुद्धा पाळायचं आहे. कोणी पाळणार नसेल तर तुम्ही फक्त सेवा करून उपयोग नाही, नियमही पाळले पाहिजेत. म्हणजे ज्या काही आपण सेवा करतो त्या आपल्या घरातल्यांसाठी करतो, त्यांनी सुद्धा ह्या गोष्टीचं पालन करणं अतिशय गरजेचं आहे. अतिउत्तम सगळ्यात आपल्याला काय करायचं आहे, तुमच्या घरात माता लक्ष्मीचा फोटो असेल तर किंवा तुमच्या कुलदेवीचा फोटो असेल, कुलदेवीचा टाक असेल तर कुलदेवीची मूर्ती असेल तर दररोज आपल्याला या 7 ते 8 दिवसांमध्ये तुम्हाला आपल्या देवघरातील देवघरासमोर नाही तर मग आपल्या जिथं आपण पूजन करतो तिथे आपल्याला कुलदेवीच्या टाकावरती कुंकुमार्चन करायचं आहे. त्याचसोबत हळदीचं लेपन करायचं आहे आणि उंबऱ्यावरती आपल्याला हे लक्ष्मी पद्म, गायत्री पद्म, गायची पावलं, नंतर लक्ष्मीची पावलं, हे सर्व सेवा त्या पॉम्पलेटवर आहे.
हे काढायची आहेत. तुम्ही उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. सकाळी उठलं की महाराजांच्या मूर्तीवर म्हणजे स्नान वगैरे झाल्यानंतर दररोज 8 दिवस आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता बरेच जण म्हणतील आमच्याकडे मूर्ती नाही आहे, त्यांनी फक्त महाराजांच्या फोटोला हात जोडून पुरुषसूक्तचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपण जे सुरुवातीला सांगितलं टाकावरती आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. श्रीसूक्तचं करा, नवार्णव मंत्राचं करा किंवा आईसाहेबांचे जे काही 108 नावे आहेत किंवा 1001, आता खूप करण्यासारखी सेवा भरपूर आहे, पण तुमचा कमीत कमी वेळ लागेल अशी सेवा मी तुम्हाला सांगते. आपल्याला कुलदेवतेच्या फोटोवर किंवा मूर्तीवर किंवा टाकावरती कुंकुमार्चन करायचं आहे आई भगवतीच्या मूर्तीवर. आणि तुम्हाला अभिषेक देखील करायचा आहे. अगोदर अभिषेक करून घ्यायचा, टाक स्वच्छ पुसून घ्यायचे, मग तुम्ही श्रीसुक्तमचा करा, नवार्णव मंत्राचा करा. नंतर आपल्याला फलश्रुती देखील घ्यायची आहे. जेव्हा आपण श्रीसुक्त घेणार आहोत त्यावेळेस आपल्याला फलश्रुती देखील घ्यायची आहे. आणि अभिषेक आपल्याला सकाळीच करायचा आहे, संध्याकाळी नाही. ज्यावेळेस आपण देवपूजा करणार आहोत त्यावेळेस आपल्याला अभिषेक करायचा आहे टाकावर किंवा मूर्तीवर. म्हणजे हे कालाष्टमीच्या दिवशीचं झालं. तसंच 8 दिवस आपल्याला अभिषेक घालायचा आहे आई भगवतीच्या टाकावर, मूर्तीवर की. आणि 8 दिवस आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. नवार्णव मंत्राचं करा, श्रीसुक्तचं करा, तुमच्या वेळेनुसार करा, पण केलं पाहिजे. कारण आपण लक्ष्मी प्राप्तीची सेवा करतो फक्त एक दिवस. आता बऱ्याच ठिकाणी असं असतं की कालाष्टमीला कुंकुमार्चन करायचं, आईसाहेबांच्या टाकावर अभिषेक करायचा, मग 8 दिवस अमावस्यापर्यंत काहीच सेवा करत नाहीत. तसं नाही, 8 दिवस आपण भरभरून लक्ष्मी मागतो आहोत, घरामध्ये सुखसमृद्धी मागतो आहोत, सगळ्यांना चांगलं आरोग्य मागतो आहोत. मग आपल्याला 8 दिवस लक्षात घ्या, 8 दिवस आईसाहेबांच्या टाकावरती आपल्याला कुंकुमार्चन, अगोदर अभिषेक करून घ्यायचा, नंतर कुंकुमार्चन करायचं आहे. आणि कुंकुमार्चन करताना कपाळापासून म्हणजे डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला पाचही बोटांनी कुंकू सोडायचं आहे आईसाहेबांच्या टाकावर किंवा मूर्तीवर. आपण जे नवरात्रामध्ये कुंकुमार्चन केलं अगदी त्याच पद्धतीनं करायचं आहे. सकाळच्या सेवेमध्ये हे केल्यानंतर आपल्याला प्रदोषकाळी संध्याकाळी म्हणजे 5 ते 7, प्रदोषकाळ केव्हा असतो, संध्याकाळी 5 ते 7 आपल्याला घर अंगण छान साफ करून घ्यायचं आहे. आपल्या तुळशीजवळ आपल्याला रांगोळी काढून घ्यायची आहे, नंतर दिवा लावून घ्यायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं हे आहे घर अंगण साफ असणे. जिथं साफसफाई असते, जिथं स्वच्छता असते, तिथंच नकारात्मकता कधीच येत नाही. लक्ष्मी भरभरून वास करते, हे लक्षात घ्या. घरामध्ये घाण आहे, पसारा आहे आणि तुम्ही लक्ष्मी प्राप्तीची सेवा करता असं अजिबात करायचं नाही. 4 वाजता छान घरदार अंगण स्वच्छ करून घ्यायचं, सडा मारून घ्यायचा, छानशी छोटी मोठी जशी जमेल तशी रांगोळी काढून घ्यायची आणि स्वच्छ आपण फ्रेश होऊन घ्यायचं, हातपाय छान धुवून घ्यायचे. तुम्हाला जर नवीन नवीन साड्या घालायच्या असतील तर त्या देखील तुम्ही घालू शकता, कारण सणच आहेत, आपल्या महिलांचा आवडीचा विषय आहे दागदागिने घालणे, साड्या घालणे आणि ह्या निमित्तानेच ह्या गोष्टी की नाही आपल्या बाहेर निघतात, हे एक महत्त्वाचं आहे. छान मस्त तयार व्हायचं आणि नंतर आपल्याला आपल्या जी मंदिर आहे किंवा देवघर आहे तिथं दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि तिथं एक तुपाचा दिवा भरून ठेवायचा आहे. तो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा नाही. सुरुवातीला आपण जी रक्षा असते जी दीपावली संचामध्ये मिळते आणि त्यासोबत त्या पिवळ्या मोहरी असतात त्या आपल्याला आपल्या उजव्या हातात घ्यायच्या आहेत. नंतर आपल्या त्या मोहरी घेतल्यानंतर 11 वेळेस वल्गसूक्त, 11 वेळेस कालभैरव अष्टकम हे घ्यायचं आहे. तुम्हाला पाठ नसेल, हे आपल्या नित्यसेवेमध्ये आहे, तुम्हाला पाठ नसेल तुम्ही यूट्यूबला लावून घ्या आणि आपल्या हातामध्ये त्या मोहरी आणि रक्षा घेऊन यूट्यूबला लावून ठेवा आणि ते झाल्यानंतर तिथून उठायचं आहे. आणि त्यानंतर लक्षात घ्या, ही खूप महत्त्वाची प्रोसेस आहे. त्यानंतर आपला स्वतःचा जेवढा एरिया, आता आपल्या घर जेवढं, आपलं जेवढं अंगण आहे, आपली जेवढी वास्तू आहे ना, तर ती वास्तू आपल्याला त्या वास्तूमध्ये ही रक्षा आणि ह्या मोहरी, म्हणजे आता आपल्या दीपावली संचमध्ये जितकी रक्षा येणार आहे तितकी थोडीशी चिमूटभर रक्षा घ्यायची आणि आपण रोज जी सेवा करतो त्याची जी रक्षा पडलेली असते किंवा आपण उदबत्ती लावतो, धूप लावतो, मग जी रक्षा असते ना ती खूप महत्त्वाची असते, कारण आपण पण सेवा केलेली असते. मग त्या रक्षामध्ये आपल्या घरातली देखील रक्षा मिक्स करायची. हे कोणी सांगत नाही बरं का, इतक्या छोट्या छोट्या गोष्टी आता यूट्यूबवर एवढे व्हिडिओ आहेत ना, पण ह्या इतक्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या कोणीच सांगतच नाहीत. पण ज्या ज्या व्यक्तींनी सेवा, आता मी स्वतः ही सेवा ह्या केलेल्या आहेत, पण इतकी चिमूटभर रक्षा आलेली असते त्या दीपावली संचामध्ये आणि ती 8 दिवस पुरत नाही. मग त्यासाठी आम्हाला केंद्रातल्या मार्गदर्शन झालं ना त्यावेळेस हे सांगितलं होतं की आपल्या घरामध्ये जी रक्षा असते ना त्यावर देखील सेवा झालेली असते, त्यामध्ये आपण दीपावली संचातली थोडीशी रक्षा मिक्स करायची, त्यामध्ये पिवळ्या मोहऱ्या घालायच्या आणि नंतर 11 वेळेस कालभैरव अष्टकम, 11 वेळेस वल्गसूक्त घ्यायचं आहे. आपल्याला आपल्या जागेवरून उठायचं, आपली जितकी वास्तू आहे तेवढ्या वास्तूमध्ये ते छान असं फुंकर मारून फुंकरायचं बघा, आपल्या हातात घ्यायचं आणि अशी फुंकर मारायची, जितकी वास्तू आहे तितक्या वास्तूमध्ये आपलं ते फुंकरलं गेलं पाहिजे. आपल्या वास्तूतली नकारात्मकता आपल्याला काढायची. त्यानंतर हातपाय परत एकदा धुवून यायचे आणि नंतर आल्यानंतर देवघराच्या समोर आपल्या मंदिराच्या समोर बसायचं, जो ती तुपाचा दिवा आहे तो प्रज्वलित करायचा, परत धूप लावून घ्यायचं, जे ते दीपावली संचामध्ये धूप आहे ते धूप लावून घ्यायचं आणि नंतर पुढील सेवा करायची आहे. ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. आपण आधी अलक्ष्मी घरातली काढतो आहोत, नकारात्मकता काढतो आहोत, त्यानंतर आपल्या घरामध्ये लक्ष्मीला आवाहन करणार आहोत. आता पुढील सेवा काय करायची ते सांगते.
दीपावली संचाच्या बॉक्समध्ये कमलगड्ड्याचे 16 मणी मिळतात, त्याला होल नसतं. आता तुम्ही म्हणताल आमच्याकडे कमलगड्ड्याची माळ तुटली होती, आम्ही ते मणी वापरू का? तर ते मणी चालत नाही, त्याला होल असतं, त्याला छिद्र असतं, त्यामुळे सेवेला ते मणी चालत नाहीत, आपल्याला वेगळेच घ्यावे लागतात. तर त्यातील 2 मणी घ्यायचे आपण उजव्या हातामध्ये. जेव्हा आपण कालभैरवाष्टकची सेवा केल्यानंतर हातपाय धुवून हातपाय स्वच्छ करून परत येऊन देवघरासमोर बसतो, त्यावेळेस आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण तुळशीचा दिवा देखील लावून घ्यायचा आहे. बरं, हे लक्षात ठेवा, तुळशीचा दिवा लावायचा, देवाचा दिवा लावायचा, नंतर आपण सेवा चालू करायची आहे. तुपाचा दिवा भरून ठेवायचा आहे. हातपाय धुतल्यानंतर आपल्याला तुपाचा दिवा लावायचा. त्यानंतर दशांश धूप जे आहे दीपावली संचामध्ये, तर ते दशांश धूप देखील आपल्याला प्रज्वलित करायचं आहे. 2 मणी घ्यायचे आहेत उजव्या हातामध्ये. आपल्या हातात हिरव्या लाल कलरच्या काचेच्या बांगड्या असाव्यात, आपण साडी घातलेली असावी. काळा रंग सोडून कोणत्याही रंगाची साडी घाला. तुम्ही ड्रेस घालत असाल तर तुम्ही ओढणी घ्या डोक्यावरती. खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत ह्या, त्यामुळे इतकी तळमळीने मी तुम्हाला सांगते आहे. ते 2 मणी हातामध्ये घ्यायचे आणि आपल्याला सेवा करायची आहे लक्ष्मी प्राप्तीची. तर कोणती कोणती सेवा आहे? सुरुवातीला श्रीसुक्तम घ्यायचं, फलश्रुती घ्यायची, नंतर आपल्याला विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्र हे 16-16 वेळेस घ्यायचे. त्यामध्ये नवार्णव मंत्र देखील घ्यायचा आहे. तुम्हाला एक माळ पूर्ण करता येत असेल ह्या सर्व मंत्रांची एक एक माळ तर खूप छान आहे. नाही जमलं तर फक्त 16-16 वेळेस आपल्याला ही सेवा करायची आहे. त्यानंतर ते 2 जे मणी आहेत ते आपण एका डब्बीमध्ये ठेवून द्यायचे आहेत. रोज 8 दिवस आपल्याला हे 2 2 2 मणी हातात घेऊन सेवा करायची आहे. आणि अमावस्याच्या दिवशी आपल्याला म्हणजे सकाळी लक्ष्मीपूजनच्या दिवशी सकाळी आपल्याला हे सर्व मणी तुपामध्ये भिजू घालायचे आहेत. आणि जेव्हा आपण हवन करणार आहोत तर त्या दिवशी आपल्याला हे मणी हवन करायचे आहेत. आता हवन कसं करायचं, कोणत्या मंत्राने करायचं, काय काय साहित्य लागणार आहे ह्याचा डिटेल व्हिडिओ वेगळा करणारच आहे मी. पण आता ही सेवा कालाष्टमीपासून चालू होती आहे, त्यामुळे आजचा व्हिडिओ आहे. बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टी होत्या त्या आजच्या व्हिडिओमध्ये मी कव्हर करायचा प्रयत्न केलेला आहे. तरीही तुम्हाला काही प्रश्न पडले असतील तर त्यासाठी कमेंट नक्की करा. आणि ह्या वर्षी दीपावली संचामध्ये एक पोटली आलेली आहे, तर ती पोटली जर तुम्हाला दीपावली संच घ्यायचा नाही तर तुम्हाला ती पोटली घरी कशी करता येईल आणि आपल्या घरामध्ये ती पोटली कशी बांधायची आहे ह्याचा डिटेल व्हिडिओ पुढचा आपण करणारच आहोत. लवकरच कालाष्टमी येते आहे, मग कालाष्टमीची लक्ष्मी प्राप्तीची सेवा चालू होणार आहे, त्यासाठीचा आजचा व्हिडिओ आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक एक कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केलं नसेल तर तेही पटकन करून जावा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर रोजच्या रोज येत आहेत. भरभरून तुम्ही सर्वजण सेवा करत आहात, पाहून खूप आनंद होतो. महाराजांची इच्छा आहे आपल्याकडून सेवा करून घेतात, अशीच सेवा सर्वजण करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.